नवी मुंबईतील जुईनगर आणि नेरूळ येथील प्रभाग क्रमांक ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी मधील छत्रपती संभाजी महाराज उद्यान, सेक्टर दोन, नेरूळ येथे नागरिकांसाठी ओपन जिम, मुलांसाठी खेळणी आणि बसण्यासाठी बेंचेस या कामाच्या निर्मितीचे भूमिपूजन ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार नरेश म्हस्के यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीतून हे काम पूर्ण होत आहे. यामागे स्थानिक शिवसेना माजी नगरसेवक रंगनाथ औटी यांचे अथक प्रयत्न आणि नागरिक केंद्रित दृष्टिकोन महत्त्वाचा ठरला आहे.
यामध्ये आमचे स्थानिक नगरसेवक श्री औटी यांच्या प्रयत्नांनी, यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी आपण आउटडोअर फिटनेसचे जे साहित्य आहे आणि मुलांकरता खेळणी उपलब्ध करून माझ्या वतीने, माझ्या खासदार निधीतून या ठिकाणी देत आहे. या नवी मुंबईच्या विकासामध्ये, नवी मुंबईच्या सुधारणामध्ये थोडाफार हातभार लावावा आणि खारीचा वाटा उचलावा या उद्देशाने या विभागामध्ये हे या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. लवकरात लवकर ही जी काही कामाचं भुज भूमिपूजन झालेलं आहे त्याचं उद्घाटनही लवकर होईल एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
आपण या जर ठिकाणी पाहिलं असेल तर आताच सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब यांनी या ठिकाणी खेळणी, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी असतील, ओपन जिम असेल, बेंचेस असतील, या विविध कार्यक्रम किंवा विविध त्या सुविधा या ठिकाणी मैदानामध्ये, गार्डनमध्ये व्हाव्यात म्हणून या ठिकाणी ओपनिंग केलेलं आहे. प्रभाग क्रमांक ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी म्हणजे जुईनगर आणि सेक्टर दोन आणि चार या या ठिकाणी जे जे गार्डन आहेत त्या ठिकाणी हे खेळणी आणि जॉगिंग ट्रॅक असा म- म- मध्ये फिरण्यासाठी या ज्या ज्या वस्तू लागतात, स्थापत्य कामं असतील, इतरही कामं या ठिकाणी शंभर टक्के होणार आहेत. मी आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून सांगतो का गेली अनेक वर्षापासून या गार्डा या वार्डाचा नगरसेवक या नात्याने या ठिकाणी आपण जर पाहिले असेल तर बसायला बेंचेस आहेत, विविध खेळणी आहेत, गार्डन एकदम सुंदर आहे. हे सर्व काम मी माझ्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई पालिकेच्या माध्यमातून होत असं आणि ते केलेलं आहे. आता जर आपण पाहिलं असेल तर गजोबाचं सुद्धा या ठिकाणी काम चालू आहे आणि बाकी जे जे स्थापत्य काम आहे तेही महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे. हे सर्व करीत असताना आपल्याला या ठिकाणी सांगायला आनंद होईल का माननीय आयुक्त साहेबांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा आपली फाईल मागे पाठवल्यानंतर पुन्हा त्याचा पाठपुरावा केला आणि गजोबा असेल, बाकीची कामं असतील, गार्डनची सर्व कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर आता या जुईनगर आणि नेरूळमध्ये एक मोठं असं प्याव निघालेलं आहे.
एक फक्त समाजसेवक म्हणायचं, एक लेटर तयार करायचं, ते महानगरपालिकेच्या त्या ठिकाणी कार्यालयात द्यायचं आणि त्याची हे फोटो काढायचे आणि त्या ठिकाणी हे काम आमच्या पाठपुराव्यामुळे झालं. असा एक नवीन ट्रेंड या जुईनगर नेरूळमध्ये सुरू झाला आहे. त्याचाच भाग आमच्या प्रभावात आहे. मग या ठिकाणी जर नगरसेवक माजी जरी असेल तर आता कोणीही नगरसेवक झालेला नाही अजून, तोपर्यंत संपूर्ण नवी मुंबईमध्ये जे जे माजी नगरसेवक आहेत त्यांच्या माध्यमातून गेली पाच वर्षे मागील त्यांच्या पाठपुराव्यामुळे माननीय आयुक्त साहेबांकडून ही कामं होत असतात आणि त्याचं श्रेय संपूर्ण इथली स्थानिक नगरसेवकाला म्हणजे येथील नगरसेवकाला मला जात असतं. हे श्रेय मिळू नाही म्हणून काही उपद उपदेश किंवा उद्रेक करण्याचा प्रयत्न किंवा लोकांना फसवणूक करण्याचा प्रयत्न करणारी मंडळी सुद्धा आपण जर पाहिली असेल तर या ठिकाणी दिसतात. त्यांनाही आपल्या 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 माध्यमातून मी शुभेच्छा देतो. चांगलं काम करायला सहकार्य करा, परंतु श्रेय हे घेण्याचा प्रयत्न जर आपण करीत असाल तर ते चुकीचं आहे. हरकत नाही, चांगली कामं जनतेची व्हावं आणि इथून पुढच्या काळातही अनेक असे उपक्रम येतील, ते काम माध्यमातून आपल्या समोर येऊ आणि लोकांच्या गरजा किंवा ज्या गरजेच्या वस्तू आहेत किंवा ज्या गरजेच्या जे जे कामं आहेत ते माझ्या माध्यमातून, खासदार साहेबांच्या माध्यमातून, नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी शंभर टक्के होतील अशी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
चे माजी नगरसेवक, कार्यसम्राट नगरसेवक श्री rangnathaauti साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे आपले लोकप्रिय खासदार श्री नरेशजी म्हस्के साहेब यांच्याकडून निधी मिळवून आज नेरूळ सेक्टर दोन, सेक्टर चार आणि जुईनगर या ठिकाणी उद्यानामध्ये लहान मुलांसाठी विविध खेळणी, वृद्ध वृद्धांसाठी आसरा असे विविध कार्य कार्यक्रम त्यांनी पाठपुरावा करून निधी मिळवलेला आहे आणि याचं खरं श्रेय त्यांनाच जातं. मी शतशः त्यांचे आणि खासदार साहेबांचे हार्दिक आभार मानतो.
आमच्या ह्या विभागातले कार्यसम्राट सन्माननीय rangnathaauti साहेब हे प्रत्येक वेळेला, प्रत्येक वेळोवेळी कोणाच्या मदतीला धावून जाणं, प्रत्येकाच्या पाठीशी असणं. आज आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी इथे रोज सकाळी आम्ही इथे चालण्याचे हे करतो. आम्हाला इथे व्यायामाचं साहित्य नाही. वेळोवेळी त्या लोकांनी त्यांच्याकडे जाऊन त्यांना मागणी केली आणि आज सन्माननीय rangnathaauti साहेबांनी आज इथे खेळा खेळ म्हणजे व्यायामाचं साहित्य इथे पुरवणार याचं आज उद्घाटन केलं. खरं म्हणजे मी माझ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे आणि माझ्या सर्व इथे रहिवाशांतर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि सन्माननीय आपले म-, म्हस्के साहेब यांचे देखील, खासदार यांचे देखील मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी इथे येऊन या खेळणीचं उद्घाटन केलं आहे. खरंच असं प्रत्येक ह्या विभागातल्या उद्यानामध्ये व्हायला पाहिजे, परंतु प्रत्येक समाजसेवकाने असं काम करायला हवं आहे तर हे काम होईल. प्रत्येक समाजसेवक ह्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष देतात. आणि मी प्रत्येक वेळेला मी मार केलेले, प्रत्येक वेळेला पाहिलेलं आहे. आमचे ह्या विभागातले माजी नगरसेवक सन्माननीय रंगनाथजी औटी साहेब हे वेळोवेळी कुठल्याही कामाला, रहिवाशांची कुठलीही कामं असू द्या, त्या कामासाठी हे पाठीशी असतातच. त्यांच्याकडे आलेला पाहुणा किंवा आलेला कोणीही गरजू माणूस कधीही खाली हाताने जात नाही. मी खरंच सर्व माझ्या ज्येष्ठ नागरिकांचे त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
या भूमिपूजन सोहळ्याला ऐरोली जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, शहर प्रमुख विजय माने, युवा सेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक प्रतिष्ठित नागरिकांनीही या उपक्रमाचे कौतुक केले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नेरूळ जुईनगर, नवी मुंबई.